स्वामी सुद्धा कसं. हाय एव्हरीवन, नमस्कार. मी तुमची लाडकी Vaishnavi Prasad Sonvne, you my new blog. तर मी न्यू ब्लॉगमध्ये आज ट्राय करते बीटचे पराठे. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. सगळ्यात पहिल्यांदा तर मी हे म्हणजे पहिले हे चिरून घेतले बीट्स, अशा प्रकारे चिरून घेतले. त्याच्यानंतर त्यांचे दोन छोटे छोटे असे बारीक तुकडे केले. आता त्याच्यानंतर मी नंतर मी लसूण घेतला आहे, म्हणजे ज्यांना रक्त कमी आहे त्यांच्यासाठी एकदम पौष्टीक, लहान बाळांसाठी ऑनली. तर मी याच्यात मिरची मिरची वगैरे काही टाकत नाही आहे आणि बीट टाकून देते आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर चिरली होती, मी ती ॲड करते आहे, एकदम थोडीशी, जास्त नाही. त्याच्यानंतर मी हे बॅटर असे या प्रकारे, लहान मुलांना कसं बीट खायला आवडत नाही, त्याच्यामुळं मी आज बीटची म्हणजे पुरी तयार करते. एकदम म्हणजे त्यांना खायला बी आवडती आणि एकदम मस्त. हे पहा, तर ते खायला आपण एकदा म्हणजे असं साधं बीट कापून दिलं तर ते खात नाही, जर आपण पुरी बिरी वगैरे करून दिली तर ते खातात, त्याच्यासाठी नाही केलं आहे. त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ, थोडासा रवा आणि थोडासा हिंग असं मिश म्हणजे असं घेतलं आहे, कारण मिरची नाही घेते, कारण माझा लहान मुलगा खाणार आहे, त्याच्यासाठी मी मिरची नाही घेते. आणि लहान मुलांसाठी डिश करतो, त्याच्यामुळे लहान मुलं तिखट जास्त खात नाहीत, त्याच्यामुळे तिखट मी काही घेतलं ॲड केलं नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडेसे आपण ओवा टाकूया, कारण लहान मुलांसाठी पचनला बी ओवा चांगला आहे, त्यासाठी मी थोडासा ओवा ओवा टाकून देते त्याच्यामध्ये. आणि जे आपण ते मिश्रण म्हणजे पेस्ट बारीक केली होती, ती पेस्टनुसार आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. अगदी आपण जेव्हा मिश्रण हे करतो, ही पेस्ट वगैरे आपल्याला पान ओन्ली म्हणजे ह्या ह्या पेस्टमध्येच आपल्याला हे पूर्ण पीठ भिजवून घ्यायचं आहे.
तर आपण पुरीमध्ये तर मीठ आणि पिठामध्ये पण मीठ आपण वापरतो, तर चवीनुसार मी मीठ बी टाकलं आहे, पण आपल्याला हवं तितकं आपण चवीनुसार मीठ टाकू शकतो. हे पहा, माझा गोळा झाला आहे आता रेडी. लहान मुलं खूप आवडीने खातात ही डिश, कारण त्यांना असं फळ फ्रूट दिलं तर त्यांना खूप खात नाहीत ते, पण असं काही केलं तर आवडीने खातात. लहान मुलांना आवड राहते असं काही केलं तर. तर हा गोळा झाला आहे रेडी. आता थोडं पाच दहा मिनिटासाठी ह्याला बाजूला ठेवते मी, पाच दहा मिनिटासाठी झाकून ठेवते. हा एकदम भारी झाला आहे. मग तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जर छोटे पुऱ्या करायच्या असेल तर छोटे हे घेऊ शकता तुम्ही लाटी, आणि जर तुम्हाला मोठ्या पोळ्या करायच्या तर मोठी लाटी घेऊ शकता. साधारण मी तर इतकी लाटी घेते, तुम्ही तुमच्या याने घेऊ शकता. आणि जर हे पहा, छोटी बी घेऊ शकता आणि मोठी बी घेऊ शकता. अतिशय सोप्या पद्धतीने या पुऱ्या आपण लाटू शकतो एकदम मस्तपैकी. हे पहा, तुम्हाला हे पहा अशा प्रकारे पुरी लाटायची आहे जाडीने. जर अशी जमत नसेल तर तुम्ही ताटावरती एक पुरी लाटून त्याचे ग्लासनी किंवा वाटीनी हे बी करू शकता, तुम्ही सेप पाडू शकता. हे पहा, आणि मी आता तेल घेते, तेल गरम करायला ठेवतीये. जमी को किसना बने सितारों से सजा अगर तो कहो. तर जशी पाणीपुरी लहान मुलांसाठी एकदम छान. हे पाहू शकता तुम्ही किती मस्त वाटतीये ना, लहान मुलं खूप आवडीने आवडीने खातील.
काय मम्मा?
छान झाली सोमा. स्वामी सुद्धा कसा बसलाय खायला, <laughs> त्याला बी आवडलंय.